काय झालंय?
तेल संपलंय हो.
तेल संपलं रे. आता एक साधा उपाय सांगतो.
हम्म.
एक काटूक घ्यायचं, मोरल्या चाकातली अशी हवा सोडायची.
बर. हम्म.
काय
हम्म.
अशी हवा सोडायची.
हम्म.
आणि कसं असतंय, तुमची बी इज्जत जाऊनी, माझी बी जाऊनी, दुसऱ्याची बी जाऊनी.
हम्म.
जरा साईड लावा. तुम्हाला सांगू का, ही बाजू स्टँड काढायचं.
हम्म.
काय असं ढकलत जायचं की तुमची बी जाऊनी, माझी बी जाऊनी, दुसरे कोणाची बी जाऊनी, ही सगळ्या गोष्टी सगळ्यावर वेळ येत असते.
हम्म. बर. हम्म. धरा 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 धर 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 धर
थांब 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 थांब, काय केलंय ना रे? थांब थांब थांब, चल चल तिकडे.
धर त्याला त्याला मी तेल संपलं म्हणून गाडी ढकलत यायला लागलो.
बर.
ही माणूस आडवा आला.
हा.
हा, आडवा आला ते आलाय. मी ह्याला तेल मागत होतो.
हा. तेल दिलं का मग त्यानं?
ह्यानं काय केलं माहित? तेल ते देत राहिलं बाजूला.
बर.
ह्यानं काय केलं माहिती आहे का?
हा.
तर माझ्या पुढच्या चाकातली बी हवा सोडली ह्यानं. आणि मला म्हणतोय तुझी इज्जत वाचवा वाचवायसाठी मी तुझी हवा चाकातली हवा सोडली.
बर.
अरे तुला काय कळतं बिळतं का लागा? गडे आमचा एवढा एवढा हवा सोडली, आता तू ढकलं त्या प- प- ह्याच्यापर्यंत नाही, टायर पंक्चर दुकानापर्यंत हवा मारायला.
अहो त्यानं मागणं तेल टाकून येत असतंय का नाही?
अरे पण मी तेल टाकू नाही तर चालवत नाही हो. तुला काय त्याचं घेणं देणं तुला?
मग आता तेल गाडीतलं संपलंय, ढकलत चालाय म्हणल्यावर लोक नाव ठेवतील का नाही ती?
अरे पण ते आमचा प्रश्न आहे ना. नावं ठेवू दे, मला ठेवणार आहे तुला ठेवणार आहे ते का?
पण लोक म्हणणार आहे ती पंक्चर झालं म्हणल्यावर नाव ठेवत नाही ती.
का करायचं आहे आता? ते डबल ताकद लागत नाही.
नाही, तू हे असलं कुठनं शिकून आलाय? त्याचं ती बिचारा तीस किलोचा माणूस कसं बसं ढकलत चाललं होतं, आता हवा सोडल्या, आता गाडीच पुढे जात नाही. हा, काय करायचं ह्याच्यावर?
मग त्यानं तेल टाकूनही नव्हतं.
अरे मग एवढा जहागीरा झाड होता, द्यायचं होतं तेल तो लिटरभर लिटरभर तेल द्यायचं होतं, तुला काय अडचण होती?
आता लिटरभर देण्यापेक्षा आता काय करायचं? मी तर काय करू आता ह्यांची आबरू वाच.
अरे मग हवा कशा सोडली तो? जाऊ दे, आबरू आबरू जाते, जीव जातो, वाचतो कोण? अरे जिवंत असेल तर सगळं आहे.
मग तेल यानं टाकून कळत नव्हतं, मागं पंप दोनशे मीटरवर होता.
बरं, तुला काय विचारलं होतं का तेल संपलं बिंपलं म्हणून? तूच येऊन विचारतोय काय झालंय
अरे
मला मला कशाला हात करायचा आहे ना?
म्हणून. कशाला हात केला तू? तू आला, मी बघितलं, हात केला नव्हता त्यानं.
ए बिट्टू दादा, ऐक ऐकून घे की म्या काल एक एकशे दहा रुपये तेल टाकलं होत्या.
हा बर.
पोराने काल कोणी फिरवली काय माहित नाही मला.
मग पोरांच्या हातात गाडी का देता तुम्ही?
अहो कसं झालं मग आता मी घरी नसल्यामुळे त्याने फिरवली गाडी.
त्यावेळी पोराकडे होती का?
पोराकडे घरात असते चावी.
आपल्या खिशात ठेवायची आपली गाडी आहे म्हणल्यावर.
काय आता बाहेर गावाला गेल्यावर खिशात घालून फिरवा चावी.
नाही जी,
असं असते काय तवा
बरं
बॅग
अर्जंट काम.
बरं, एक मिनिट माझं ऐकचाल का?
मध्ये टाकाय. हा काय ऐकू? हा
तुम्हाला हवा सोडायची कोणीच आयडिया दिली तेवढं मला सांग.
हवा का सोडली गाडीत मला तेवढं सांग.
हवा का सोडली म्हणजे यांची आबरू हा?
तू काय पोलीस आहे काय जागीरदार आहे तू?
मग
हवा का सुटली? काय काय रॉंग साईड होतं काय? ढकल जाताना कोण अंगावर जाऊन मग मरत होतो माणूस कोण? एक मिनिट माझं ऐकून घे, फुटलं बोल नको.
बरं असं का ये. हा बोला बोला.
हा, काय कोणा अंगावर जात होती, कोणा मरत होतं माणूस म्हणून तो हवा सोडली गाडीतली.
हा अहो ते ढकलत चाललं होतं.
पण तुला काय करायचं आहे?
नाही पण आपा आपल्याला ह्याच्यावर न्याय पाहिजे, नाही तर ह्याची ह्यानं पंक्चर काढून आणून दिली पाहिजे गाडी.
आता म्हणजे न्याय काय करणार आहे तुम्ही यावर?
आ
काय करणार, काय म्हणून करणार माझ्यावर?
एक मिनिट ऐकून घे, एक मिनिट ऐकून.
हा हा
तो गाडी ढकलत न्यायची पंक्चरच्या दुकानापासून, हा, आणि त्याची पंक्चर काढून द्यायची, तो द्यायची.
बर. हा कोण द्यायची का?
हवा का सोडली?
हाय असं करत बसतो काय मी?
एक मिनिट ऐकून घ्यायचं, तसं लय बोलायचं नाही, लय बोलायचं नाही.
हा हा
गाडी तुला पंक्चर दुकानापासून ढकलत न्यावं लागलं नाही, हात पाय बांधून हाणीन मग इथं.
होय होय ये हात पाय बांधून कोणा कोणा या जमाय बघो की, कोणा या जमाय बघो.
वय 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 वय, ते बारक्या पोराने काय बोलतोय? वय वय, आता जर झोपडा
अरे तुला शहाणपणा कोणी करायला सांगितलं
आय
लागला तर येडं काढतील येडं
होता?
अय येडं काय इतकं सोपं आहे काय?
एका झोपड्यात.
अरे तुला त्याला द्यायचं नव्हतं तर पंचर कशाला केली ती गाडी?
हा मग त्यानं कशाला हात करून ह्याची आबरू वाचवायसाठी मी त्याची पंचरची पंचरची आयडिया
तू
अरे पण
हा
काढली.
ऐकून की माझ्या आबरू जाऊ दे राहू दे, तुला त्याचं घेणं देणं काय आहे मला सांग. तुला तेल द्यायचं नव्हतं ना, राहू दे.
मग
मग जायचं होतं.
हा
एवढं सगळं आपल्याला कळतंय, मागं पंप होतो दोनशे मीटरवर, तसं आपण तेल टाकून
अरे ती
अहो ते
येत होतो दोनशे दोनशेचं.
ते त्याचा प्रश्न आहे, तेल टाकायचा न टाकायचा.
मग
तुझा हवा सोडायचा काय संबंध आहे रे?
मग त्याचा प्रश्न आहे, मग त्यांना ढकलत आणायची, मग गाड्याच
मग हवा कशा सोडली?
मग घेऊनच चाललो होतो ते ढकलत.
गाड्याच वापराय गाड्याच वापराय नाही त्यानं.
एक मिनिट ऐकून घेतो.
अरे गाड्या वापरायला तीच ते बघेल की,
गाड्या वापरायला तुला काय करायचं त्यानं?
हा
तुला काय करायचं?
तीच ते बघेल की.
ते वापरून गाड्या वापरून सायकल घोडा वापरू, तुला काय करायचं?
काय अवघड जाय करावं.
मग तेल नाही गाडीत तेल संपतं म्हणलं काय काय त्याचं
आर
संपू दे की संपलं तर.
ऐकायचं.
आरती गाडी डोक्यावर घेऊन जाईल, तुला काय करायचं आहे?
मग त्यांना हात करायला नव्हता मला
तुला कशा हात केला? तूच म्हणतो काय झालं काय झाले?
हात काय करायला तोच विचारतोय त्याला काय झालंय म्हणून.
काय.
हा
मग आता ढकलत चालाय म्हटलं मी विचारणार की.
मग हवा सोडतो काय?
हरिश्चंद्राच्या अवलाद असल्याने विचारतोय काय झालंय म्हणून. तेल द्यायचं राहिलं बाजूला आणि हवा
मग आत
हवा सोडतो
काढून त्याच्या अपदा लावल्या बिनकामाचं.
अहो अपदा कशी, ह्यात कशी अपदा आहे?
डोक्यात नुसतं बदबद झालं. आता तीन किलोमीटर टायर दुकान नाही का काय घेऊन जा की मग तिथं,
ते काय हित आहे तीन किलोमीटर का हवा हित आहे.
मग जा तू
हा
मग तो जा घेऊन टाकलो.
घेऊन, तू घेऊन जा.
मग असं करा, तुम्ही जाऊन तेवढा हवा मारून आणा जाऊ, मी इथं बसतो आता.
बर बर थांबा, माझी गाडी लावतो तसं.
ए असं करा, नाही नाही आता असं करा, त्या गाडीत लिटर तेल काढा
हा हा
काढा.
आणि आपल्या गाडीत टाकून जाऊ द्या. त्याला ह्याला शिक्षा पाहिजे.
तुला इथलं सोडत नाही.
मस्तीने बोलतोय ना, ह्याची मस्ती जिरवू.
हा
एकशे दहा रुपये जाऊ नुकसान होऊ दे.
जा बाटली घेऊन, जा बाटली घेऊन,
आता माझी
चला उठा.
बाटली घे, बाटली घे, काढ बाटली ते तेल काढ त्या बाटलीत.
तर तसंच करायला लागतंय आता.
ए तेल बिल काढाय नाही.
तुला इथलं पिंट्या एक लिटर तेल काढायला सोड नको याला.
हम्म. बर बर चाल.
ए लिटर नको पंपावर जाय पुरतं काढाले मागाय राव.
आमच्या आपल्या करताना तुला मजा वाटते ना?
नाही नाही एक एक लिटर नको, थोडं काढा पंपावर जाय पुरतं.
काय करायचं त्या?
बर काढ आता भेटला इथं, पर वर, वर तर भेटू नकोस.